श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या सर्व मैत्रिणींचा आजचा दिवस एकदम आनंदाचा, सुखाचा जावो, प्रत्येक क्षण त्यांचा हसत खेळत जावो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करतो करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपले पैसे जर कुणाकडे अटकलेले असतील आणि आपल्याला खूप वर्षानुवर्षे झाले, महिने झाले, बरेच दिवस झाले, आपल्याला खूप अपेक्षा लागलेली आहे, आपले अटकलेले पैसे परत मिळवण्यासाठी जर तुम्ही हे महत्त्वाचे काही अचूक उपाय केले तर शंभर टक्के तुमचे पैसे परत मिळतील. जर पैसे नाही मिळाले तर ज्या लोकांकडे आपले पैसे अटकलेले आहे त्याला खास त्याला शिक्षा मिळत असते. पण हा उपाय, हे जे उपाय आहेत, जर आपण खरंच संकटामध्ये असणार आहेत तरच हे उपाय करायचे, नाही तर कधी कुणाला त्रास देण्यासाठी हे उपाय चुकूनही करू नका. चला तर मग सुरुवात करूया की असे कोणते उपाय आहेत. दैनंदिन जीवनामध्ये असा एकही व्यक्ती नाही की तो सर्व गुण त्याला म्हणजे त्याच्यामध्ये संपन्न आहेत, त्याला सर्व काही सुख मिळालेलं आहे. काही ना काहीतरी प्रत्येक व्यक्तीला एक दुःख, एक संकट किंवा काही ना काहीतरी संकट असे काही लोकांच्या व्यक्तीच्या मागे तर असे अनेक संकटं असतात. दैनंदिन जीवनामध्ये असा प्रत्येक क्षण सुखाचा जाईल असं नसतं. कितीही पैसावाला असू दे, राजा असू दे, महाराजा असू दे, तरी पण संकट येतात. देवाला सुद्धा चुकलेलं नाही, तर आपण तर मानव जीवन आहे. पण अशा याच्यामध्ये जेव्हा आपल्याला एखादा आजार झाला तर आपण डॉक्टरकडे जातो, उपाय करतो. म्हणून प्रत्येक गोष्टीवर उपाय हा एकमेव इलाज आहे. उपाय कसा करावा, का करावा, उपाय श्रद्धा आणि भक्तीनं, श्रद्धेनं जर विश्वासाने कुठलाही उपाय आपण केला तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के गुण आपण कुठल्याही याच्यावर जर उपाय केला तर आपला विश्वास असेल तर पन्नास टक्के गुण विश्वास असल्यामुळेच येतो आणि पन्नास टक्के उपाय केल्यावर हा गुण येत असतो. चला तर मग सुरुवात करूया की असा पैसे अटकलेले ज्या व्यक्तीकडे आहेत त्याच्यासाठी काय उपाय करावा. पहिला उपाय, एखाद्या व्यक्तीकडे आपल्या पैसे अटकलेले आहेत आणि तो व्यक्ती देत नसेल तर जे एक पत्राचा भोज घ्यायचा, एक छोटासा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यावर सात वेळा हलक्या हाताने अशी थाप मारायची. आणि जेव्हा हलक्या हाताने ती थाप मारणार तेव्हा ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अटकलेले आहेत त्याचं नाव घ्यायचं आणि तो जो भोजाचा तुकडा आहे तो आपल्या ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा. शंभर टक्के हा उपाय काम येणार कामाला येणारा आहे. दुसरा उपाय हा आहे की चमेलीचं तेल आहे ते आपल्या हातावर घ्यायचं आणि हातावर घेऊन तळ हाताला असं छान असं तळ हातावर आपल्या पूर्ण बोटापर्यंत असं छान चोळून घ्यायचं आणि ते तेल आपल्या घरामध्ये पंचमुखी हनुमान असेल किंवा एकमुखी हनुमान असेल तर त्या हनुमानाच्या फोटोला असं वरतून तर खालीपर्यंत त्या फोटोला चमेलीचं तेल हे बुधवारी करायचं आहे. तर हे तेल लावायचं आणि आपले परत पैसे मिळावं, ज्या लोकांकडे आहेत पैसे त्या लोकांचं नाव घेऊन पैसे मिळावं मिळावी अशी हनुमानांजीला हनुमानजीला प्रार्थना करायची. हा उपायसुद्धा खूप खूप प्रभावशाली आहे. नंबर तीन, कुठल्याही बुधवारी एक नारळ घ्यायचा आणि एक नारळ घेऊन सर्वप्रथम मी हे सांगते, हा उपाय आहे तर हा खूप शक्तिशाली प्रभावशाली उपाय आहे आणि हा जादू टोना असं काही नाही. कुणालाही त्रास देण्यासाठी हा उपाय माझी विनंती आहे करू नका. कुणाला त्रास देण्यासाठी हा उपाय केला तर त्याचा डबल त्रास आपल्यालासुद्धा होतं होतो. म्हणून हा उपाय जर आपल्याला त्रास होत असेल आणि आपण खूप संकटामध्ये आहेत तरच हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. कोणत्याही दिवशी कोणत्याही महिन्याच्या बुधवारी एक नारळ घ्यायचं आणि एक नारळ घेऊन नारळाची शेंडी ज्या व्यक्तीकडे आपले पैसे आहेत त्या व्यक्तीकडे नारळाची शेंडी ठेवायची आणि तशीच घेऊन आपला शेतामध्ये किंवा गावच्या ठिकाणी म्हसोबा देव असतो, त्या म्हसोबा देवाला त्या नाव माणसाचं नाव घेऊन त्यांनी माझे पैसे परत करावं अशी प्रार्थना करायची. जर पैसे नाही परत केले तर त्याला शिक्षा व्हायला पाहिजे अशी मनातल्या मनात त्याला सजा तर भेटतीच भेटतच असते असं बोलायचं आणि ते नारळ फोडायचं. पण कुणाला त्रास होण्यासाठी हा उपाय करायचा नाही. परत एकदा सांगते, ही विनंती आहे माझी. हा उपाय इतका शक्तिशाली प्रभावशाली आहे, कुठलाच उपाय नाही केला तर हा उपाय केला तर शंभर टक्के पैसे नाही परत मिळणार, पण त्या व्यक्तीला सजा भेटतच असते. आणि जर एखादा व्यक्ती खूप परेशान आहे, त्याच्याकडे ऑलरेडी तो खूप सगळ्या गोष्टींना म्हणजे एकदम त्रस्त झालेला आहे, त्याची परिस्थितीच नाही आहे पैसे देण्याची, तर अशा व्यक्तीला तुम्ही पैसेसुद्धा मागू नका. कारण एक सेवा म्हणून एक दान म्हणून सोडून जा सोडून द्या. पण आहेत तरी पण देत नाही तर त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. तर हा उपाय बुधवारी आणि शुल्क पक्षामध्ये कधीही करू शकता. बुधवारी कोणत्याही महिन्यामध्ये हा उपाय करायचा आहे. शंभर टक्के हा उपाय केल्यानं पैसे परत मिळतील. आता तुम्हाला कोणत्याही गुरुवार किंवा शुक्रवार, मंगळवार किंवा पौर्णिमेला तेहतीस वेळा श्री लक्ष्मी अष्टकम एकाच वेळेस ती दोन किंवा तीन मिनटं लागतात एक वेळेस पठण करायला. लक्ष्मी अष्टकम तेहतीस वेळा तेहतीस दिवस दररोज पठण करायचं. शंभर टक्के अटकलेले पैसे घरात येतात आणि नाही आले तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरामध्ये पैसे आल्याशिवाय राहत नाही. हा एक उपाय करायचा. कुठल्याही पद्धतीचे पैसे आपले कोणत्याही याच्यामध्ये पैसे अटकले असतील तर शंभर टक्के ते परत मिळाल्याशिवाय राहत नाही. हा हे चार उपाय झालेले आहेत. पाचवा उपाय, आपल्या घरामध्ये एक स्वच्छ म्हणजे घरदार आपलं साफ अमावस्याच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं आहे, एक लाल स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि त्या स्वच्छ कपड्यामध्ये त्या स्व लाल कपड्याची एक पिशवी तयार करायची आहे छोटूशी, आणि त्या पिशवीमध्ये तुरटीचा एक तुकडा त्या याच्यामध्ये लाल कपड्याची पिशवी शिवून घेतलेली आहे तुम्ही किंवा घरीच तयार केली, त्याच्यामध्ये एक तुरटीचा तुकडा टाकायचा आणि तो तुरटीचा तुकडा जो आहे तर ते आपल्या मेन दरवाजावर, जो मुख्य दरवाजा आहे तिथं हा तुकडा सायंकाळच्या वेळी अडकून ठेवायचा. याने काय होतं, कोणत्याही प्रकारचा म्हणजे आपला जो पैसा अटकलेला आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन आट हे करायचं म्हणजे बांधायची, त्या व्यक्तीकडे जो कुठल्याही मार्गाने पैसा आलेला आहे तर बरोबर आपल्या घरामध्ये घराकडे आकर्षित करण्याचं तुटीमध्ये एक पावर असतो. दुसरा महत्त्वाचा फायदा काय असतो तुटीचा, आपल्या घरामध्ये तुरटी जेव्हा आपण मुख्य दरवाजाला अटकवतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. तिसरा फायदा काय असतो, आपल्या घरामध्ये कोणत्याही लोकांची नजर असती, वाईट शक्ती असते आणि आपल्या असं म्हणतो की किती सुंदर घर आहे, नजर बाधा आपल्या घराला होत असते तर ती होत नाही, भूतबाधा होत नाही, भानामती हा असला प्रकार होत नाही. म्हणून हे तुरटीचे असे अनेक फायदे आहेत, म्हणून तुरटी आपल्या दरवाजाला बांधायची. आता पाचवा उपाय असा आहे की आपल्याला दररोज काळभैरव अष्टक अकरा वेळा अकरा दिवस दररोज एकाच ठिकाणी काळभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. यांनी कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती आणि वाईट लोकांकडे आपला जो पैसा अटकलेला आहे तो बरोबर तो माणूस शांत स्थिर होतो आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो माणूस आपल्याला पैसे अटकलेले पैसे आहे तर तो परत आणून देतो. असे बरेच अनेक उपाय आहेत, पण या उपायापैकी तुम्हाला जो योग्य वाटेल आणि जो तुम्ही सोपा वाटेल आणि जो तुम्ही करू शकता तो उपाय अवश्य करा. आणि जो नारळाचा उपाय मी सांगितलेला आहे, नारळाचा उपाय म्हसोबा देवाला म्हणजे ज्या व्यक्तीकडे पैसा अटकलेला आहे त्या व्यक्तीकडे नारळाची शेंडी ठेवून त्याचं नाव घेऊन म्हसोबाला नारळ फोडायचं. जर म्हसोबाला तुम्ही नारळ फोडू शकला नाही, तुम्ही असे शहरात राहता, शहराच्या ठिकाणी म्हसोबा आजूबाजूला नाही, तर अन्य कोणत्याही देवताला तुम्ही ते नारळ फोडू शकता. पण कुणाला तरी त्रास देण्यासाठी हा उपाय अजिबात करू नका, कारण ते खूप आपल्याला उलटं त्याचं पाप लागेल. पण हा जो उपाय आहे तर हा शंभर टक्के तुम्ही कशासाठीही करू शकता, कशासाठीही हा उपाय करू शकता. म्हणून हा म्हणजे म्हसोबा देव जे आहे तर म्हसोबा देवाचे जे म्हणजे इतके म्हणजे लोकांना फायदे झालेले आहेत, इतके फायदे झालेले आहेत. फक्त जो उपाय करतात तो सच्च्या मनाने, खऱ्या मनाने, विश्वासाने करायला पाहिजे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.